नमस्कार, मी कुमारी वेदांती प्रदीपराव, मुक्काम पोस्ट देवरुख, तालुका संगमेश्वर, जिल्हा Ratnagiri. माझ्या शाळेचे नाव कै सौ मीनाताई ठाकरे माध्यमिक विद्यालय, साडवली. माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आधुनिक विचारांचे झंझावत. इतिहास तू वळून पाहसी पाठी मागे जरा, इतिहास तू वळून पाहसी पाठी मागे जरा, झुकवून मस्तक करशी तयांना मानाचा मुजरा, तयांना मानाचा मुजरा. मित्र हो, आजवर जगात अनेक क्रांत्या झाल्या आणि प्रत्येक क्रांतीच्या वेळी जगातील अनेक तारे उदयास आले. त्यामध्ये अमेरिकेचे जॉर्ज वॉशिंग्टन असतील, रशियाचा स्टॉलिन असेल किंवा फ्रान्सचा नेपोलियन बोनापार्ट असेल, या सर्वांच्या रांगेत मानाने जाऊन बसणारे आणि दलितांचे कैवारी म्हणून प्रसिद्ध असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे दलित वर्गात जन्मलेला सूर्यच. आकाशात तळपणारा सूर्य एक आणि एकच, पण त्याच्या प्रकाशाने प्रकाशमान असतात त्या चंद्र आणि चांदण्या. त्याचप्रमाणे दलित वर्गात जन्मलेल्या सूर्याने आपल्या बुद्धीच्या, प्रतिभेच्या, कणखरपणाच्या आणि बाणेदारपणाच्या स्वतेजाने अनेक चंद्र व चांदण्यांना आपला प्रकाश दिला. दलित उद्धाराची प्रकाशवाट दाखवून दिली. एवढेच नव्हे तर त्या वाटेवर चालायला गती दिली. मित्रांनो, काय सांगू आणि किती सांगू बाबासाहेबांबद्दल? आरंभापासून प्रारंभ करू की प्रारंभापासून आरंभ हेच कळत नाही. कारण मुंबईच्या दहा बाय दहाच्या खोलीत वाढणारे हे मूल देशाच्या राज्यघटनेचे शिल्पकार बनेल, गोरगरिबांचा कैवारी बनेल, दलितांचा उद्धारक बनेल असं कोणाला स्वप्नातही वाटलं नसेल. पण बाबासाहेबांनी हे शक्य करून दाखवलं. ते केवळ अथक परिश्रमांमुळे, असामान्य धैर्यामुळे, निस्सीम देशभक्तीमुळे आणि दलितांप्रती असणाऱ्या आस्थेमुळे. अहो, शेकडो वर्षे वेठबिगारी करणारा, उपाशीपोटी राबणारा, गुलामांचं जीवन जगणारा अज्ञानी शूद्रवर्ग, जे सर्वात उपेक्षित होतेच, ज्यांना शाळेत प्रवेश होता ना मंदिरात, स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार ना ताठ मानाने जगण्याचा, अशा सर्व दलित वर्गाला बाबासाहेबांनी एकत्र आणले. त्यांच्या अस्मिता जागृत केल्या, त्यांना शिक्षण देऊन त्यांच्या हक्काची व अधिकाराची जाणीव करून दिली. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा मंत्र त्यांनी दिला. कारण अप्रत्यक्ष शिक्षणातून प्रत्यक्ष शिक्षणाचा जन्म होतो आणि या दोन्ही शिक्षणातून प्रथम माणूस घडतो आणि त्यानंतर समाजही घडतो. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र पुसून टाका सारे भेद. या भेदाच्या अस्तित्वामुळेच मानवतेला जातो छेद, मानवतेला जातो छेद. याची जाणीव असल्यानेच बाबासाहेब आंबेडकरांनी जातीभेदाविरोधात रान उठवले. याचं एक उदाहरण म्हणजे रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह.
हजारो लोकांच्या संख्येने, हजारो लोकांच्या उपस्थितीत, हजारो वर्षांची प्रथा परंपरा मोडून चवदार तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले झाले. त्यावेळेस बाबासाहेबांनी स्त्रियांना एक संदेश दिला होता, तो असा की जर देश घडवायचा असेल तर प्रथम घरातलं मूल घडलं पाहिजे आणि मूल घडलं ना तर घर घडतं आणि प्रत्येक घर घडलं ना तर संपूर्ण देश घडतो. मित्र हो, बाबासाहेबांना अपेक्षित होता तो विषमतामुक्त भारत, जातीयवादमुक्त भारत, अस्पृश्यतामुक्त भारत. छे, नाहीच. या सर्वांच्या पलीकडे जाऊन संविधानात म्हटल्याप्रमाणे लोकशाही, सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय, आचार विचार यांचे स्वातंत्र्य देणारा, समता, न्याय, बंधुता मानणारा भारत. आणि यासाठी बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटना म्हणजेच भारतीय संविधान याची निर्मिती केली. संविधान निर्माण झाल्यानंतर ते कोणाच्या नावे असावं असा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळेस वेगवेगळ्या जातीतील, धर्मातील ईश्वरांची, ब्रिटिशांची नावे सुचवली गेली, पण बाबासाहेबांनी हे संविधान त्यापैकी कोणाच्याही नावे न करता सामान्य नागरिकाच्या नावे केलं. अहो, लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य आमचं, तुमचं, सर्वांचं राज्य. मित्र हो, बाबासाहेब स्टेट ऑफ मायनॉरिटीज या पुस्तकातून असं लिहितात की भारतीय संविधान हे जगातील सर्वश्रेष्ठ संविधान आहे, परंतु या संविधानाला फक्त तीन घटकांपासून धोका आहे, ते म्हणजे गुन्हेगारी, घराणेशाही आणि व्यक्तिपूजा. परंतु आज आपण आपली समाजव्यवस्था बघितली आणि या तीन गोष्टी वजा करून बाकी जर शून्य येत असेल तर आपलं संविधान कळलंय का? हा प्रश्न आपल्याला पडल्या वाचून राहणार नाही. भारतीय संविधान सभेच्या शेवटच्या बैठकीत बाबासाहेबांनी म्हटलं होतं की सत्तेच्या सिंहासनावर बसलेला राजा जेव्हा जनतेला विचारात घेऊन सत्ता गाजवायला लागेल त्यावेळेस खऱ्या अर्थाने संविधान तळागाळापर्यंत पोहोचलंय आणि मुरलंय असं म्हणता येईल. मित्र हो, डॉक्टर babasahebambedkar हा केवळ बोलण्याचा विषय नाही तर आचरणाचा विषय आहे. आभाळाला हात लावायचा असेल तर प्रथम आपली उंची वाढवायला हवी, त्याचप्रमाणे आपल्या आचार विचारांची उंची वाढवायला हवी, तेव्हाच आपल्या विचारांच्या कक्षा वृंदावतील. म्हणून शेवटी इतकंच म्हणते, आठवून फक्त इतिहास आता स्वस्थ बसून चालणार नाही, आठवून फक्त इतिहास आता स्वस्थ बसून चालणार नाही, निश्चय हवा, कृती हवी, उपाय दुसरा उरला नाही, उपाय दुसरा उरला नाही. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.